राहुरी तालुक्यातील वकील आढाव दाम्पत्य यांच्या खुनातील पाचही आरोपींनी आज पोलिसांना वकील मनीषा आढाव यांची पर्स ज्या ठिकाणी टाकली होती ते राहुरी येथील मुळा नदीच्या पुलावरील पुलावरचे ठिकाण पोलिसांना दाखवले आणि त्या ठिकाणी पडलेली लेडीज पर्स राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. सदर आरोपींना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस उपनिरीक्षक पाटील यांच्यासह पोलीस फौज फाट्याने राहुरी पोलीस स्टेशन ते मुळा नदीचा पूल या ठिकाणी पायी नेण्यात आले. पेठेतून त्यांना पायी नेत असताना लोकांनी बघ्याची गर्दी केली होती. या ठिकाणी पुलावरून ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची फेकून दिलेली पर्स आरोपींनी यावेळी पंचांसमक्ष पोलिसांना काढून दिली. यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले की राहुरी पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली आरोपीची चारचाकी गाडी जप्त केली असून सर्व पुरावे गोळा केलेले आहेत. सदर तपास हा CIDकडे वर्ग केला असून पुढील तपास CID मार्फत केला जाईल.
दाखल वकील दाम्पत्याच्या खुनामध्ये आम्ही पाचवा जो आरोपी आहे तो अटक केलेला असून आरोपींनी वापरलेलं वाहन जप्त केलेलं आहे. तसेच आरोपीने वकील दाम्पत्याचं वाहन कोर्टात लावताना पोलिसांची दिशाभूल व्हावी या उद्देशाने त्या दाम्पत्याची फेकून दिलेली पर्स ती आता जप्त करण्यात आलेली आहे. पुढील तपास CIDकडे वर्ग झाल्याचे आदेश झालेले आहेत. CIDचं पथक येताच त्यांच्याकडे तपास देण्याची तजवीज ठेवलेली आहे. सर्व पुरावे गोळा करण्यात आलेले आहेत अद्यापर्यंत. अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या सर्व अंमलदारांनी, सर्व अधिकाऱ्यांनी केलेली आहे.